नमस्कार मित्रांनो, आपण पाहता शिरूर दर्शन न्यूज फोर्टीन. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर ताजबंद येथे संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील श्री क्षेत्र महादेव मंदिरात संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिभक्त पारायण तळेगावकर महाराज यांच्या कीर्तनाने दुपारी बारा वाजता गुलाल उधळून प्रसादाचे आयोजन करून मोठ्या उत्साहात संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब जाधव, आमदार बाबासाहेब पाटील, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता तथा माजी सरपंच साहेबराव जाधव तात्या, भारतीय जनता पार्टीचे अहमदपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील, ज्येष्ठ पत्रकार बाबुराव श्रीमंगले, विष्णुकांत श्रीमंगले, भाऊराव श्रीमंगले, किशन श्रीमंगले, मच्छिंद्र श्रीमंगले यांच्यासह समस्त नाभिक समाज बांधव, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शिरूर दर्शन न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.